बीड जिल्ह्याचे जिल्हा पोलीस प्रमुख कावत साहेब हे अंबाजोगाई शहरात संवाद दौऱ्याच्या माध्यमातून आले आणि संपूर्ण अंबाजोगाई करा करून करा अंबाजोगाईकरांच्या संवाद संवाद साधला आणि त्यांनी अगो या ठिकाणी अंबाजोगाईच्या नागरिकांनी, असंख्य नागरिकांनी मागणी केली की या ठिकाणी ट्रॅफिकची फार अडचण आहे आणि ही अडचण दूर तात्काळ झाली पाहिजेत. माननीय एस पी साहेबांनी ट्रॅफिकसाठी सेपरेट या ठिकाणी कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यानुसार आपल्या अंबाजोगाई शहराचे पोलीस निरीक्षक माननीय श्री जोगदंड साहेब यांचं आगमन आपल्या अंबाजोगाई झालेलं आहे. अंबाजोगाईकरांनी त्यांचंही मोठ्या प्रमाणात स्वागत केलेलं आहे आणि त्यांनी प्रत्यक्षात आज रोडवर आपल्या मुख्य रस्त्यावर, अंबाजोगाई शहराच्या मुख्य रस्त्यावर कोणीही आपले बाईक वाहन थांबणार नाही यासाठी आपल्या पूर्ण पथकासह या ठिकाणी मैदानात उतरलेत, रोडवर उतरलेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काल एस पी साहेब आले आणि आज प्रत्यक्षात कारवाई चालू आहे.
बरोबर आहे. अ, कारवाई मी पंधरा दिवसापूर्वी इथं रुजू झालेलो आहो आणि अ, अ, ही कारवाई नियोजित होती. काल एस पी सर आले, साहेबांनी पण सूचना दिल्या. बऱ्याच लोकांच्या अ, तक्रारी होत्या की इथं ट्रॅफिकचा खूप मोठा प्रश्न आहे. मी आल्यापासून मला पण दिसत होत्या गोष्टी काही काही. आम्ही त्यांना बऱ्याच लोकांना समजून सांगत होतो. मग आज आम्ही प्रत्यक्ष कारवाईला सुरुवात केलेली आहे. आम्ही शिवाजी चौकापासून आता हा नगर परिषदच्या भागापर्यंत सगळ्या एरियामध्ये लोकांना आज समजून सांगत आलेलो आहोत की कुठल्याही प्रकारचं फुटपाथवर, फुटपाथच्या खाली किंवा नालीच्या खाली तुम्ही कुठलंही अतिक्रमण करू नका. तुमच्या दुकानाच्या पाट्या काढून तुमच्या बाजूला ठेवा. मोठे बोर्ड लावलेले आहेत आपण, लोक तुमच्याकडे येणारच आहेत आणि विनाकारण रस्त्यावर आल्यामुळं त्याच्यासमोर पार्किंग होते. अ, दुसऱ्या एखाद्या भाडेकरू पोट भाडेकरू ठेवतात दुकानदार, त्यांना आम्ही सगळ्याला समज दिलेली आहे. आणि सर्व नागरिकांना मी परत आवाहन करतो की कृपा करून आपल्या ह्या रोडवर अतिक्रमण करू नका. नगरपालिकेने, सार्वजनिक बांधकाम विभागाने फार मोठा रोड केलेला आहे, त्याचा नागरिकाला लाभ व्हायला पाहिजे. सकाळी आणि संध्याकाळी वाहतूकची समस्या यायला नाही पाहिजे. या दृष्टिकोनातून सर्वांनी जागरूक राहून पोलिसांना सहकार्य करणे गरजेचं आहे.
सर, रस्त्यावर ज्यांनी ज्यांनी अतिक्रमण केले त्यांच्यासाठी आपण कारवाई करतच आहात, पण सगळ्यात मोठी अडचण आहे की वाहनधारक जे मोठे असेल, छोटे असेल, बाईकधारक असेल, हे जाणीवपूर्वक त्या दुकानाच्या समोरच लावतात, त्यामुळे ट्रॅफिकला येण्या जाण्याची खूप मोठी अडचण, त्यांच्यासाठी काय करणार?
आता ही आम्ही जी कारवाई सुरू केलेली आहे ही कारवाई आम्ही आज समज देऊन लोकांना पाठीमागे घेत आहोत. आता रेग्युलरमध्ये ज्या गाड्या आडव्या तिडव्या लावतात रस्त्यावर, त्याच्यावर नियमितपणे आपण दंडात्मक कारवाई करणार आहोत. तर त्यांना आम्ही आज फक्त समज दिलेली आहे, उद्यापासून गाड्यावर नियमित कारवाई सुरू राहणार.
महाराज चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी रोडवर कसल्याही प्रकारचं वाहन अथवा दुकानदारांना अतिक्रमण करू नये. आज फक्त सर्वांना आवाहन करण्यात आलेल्या सूचना देण्यात आल्यात, परंतु यापुढे जर आपले बाईक वाहन किंवा इतर वाहन किंवा दुकानदारांना जर रस्त्याच्यावर अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर निश्चितच कायदेशीर कारवाई केली जाईल, अशा प्रकारचा त्यांनी आदेश या ठिकाणी दिलेला आहे. अंबाजोगाई दर्शन बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.